नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार सहाशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत एक हजार आठशे रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे रुपये आणि सर्व साधारण राईत चार हजार चारशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्व साधारण राईत चार हजार सहाशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे पन्नास रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि दर आहेत पाच हजार तीनशे चाळीस रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि दर आहेत चार हजार सहाशे नव्वद रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद